तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत याचं नाही.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करण्यासह विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अमरावतीच्या बेरोला गावातून भव्य ट्रॅक्टर महाएल्गार मोर्चा नागपूरकडे रवाना झाला. यावेळी बच्चू कडूंनी सरकारला थेट इशारा दिला, जे काही होईल ते आता नागपूरमध्येच होईल. मोर्चाची खासियत म्हणजे बच्चू कडू स्वतः ट्रॅक्टरच्या स्टेअरिंगवर शेतकऱ्यांच्या पुढील रांगेत आहे. हजारो ट्रॅक्टर वर्ध्यात एकत्र जमून सकाळी नागपूरकडे निर्णायक कूच करणार आहेत.
आपण रस्त्यानं जीव गमवायला आलो नाही, तो शेतात आणि त्या धोरणामुळे जो जीव जात तो जीव वाचवण्यासाठी आपण चाललो आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलाही ट्रॅक्टर ओव्हरटेक करायचा नाही. मी प्रत्येक ट्रॅक्टरावर बसायला येणार आहो, प्रत्येकासोबत फोटो काढणार आहो, त्याच्यानं कोणी मागं पुढं करायची गरज नाही, पण लक्षात घ्या. आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत याचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे, सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचारानं आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई ही आरपारची आहे, नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले आठ ते नऊ महिने गेले आणि जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुद्रा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय आणि देवाभाऊला विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नरेंद्र भाऊचं धोरण असू दे का देवाभाऊचं धोरण असू दे, आमचा शेतकरी रोज.
मरताय तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा प्रश्न महत्वाचा नाही, मरणारा मात्र शेतकरी आहे. आणि मग जर धोरणामुळे मरत असाल आणि आंदोलनातही तुम्ही आम्हाला मारत असाल तर खबरदार, आम्ही मागं हटणार नाही. देवा भाऊ, हे पुण्य हाती घ्या, हे पुण्य तुमच्या नशिबी येणार आहे. माझ्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे, हमी भावाची गरज आहे. अजूनही सोयाबीनचे केंद्र सुरू झाले नाही, कापसाचे सुरू झाले नाही, मक्याचे सुरू झाले नाही. आमचा गावातला मजूर सुद्धा मरमर मरता आहे. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये ही रॅली आता आपण स्वागत करत करत वर्धेपर्यंत जाणार आणि वर्धेतून उद्या नऊ वाजता आपण निघणार आहोत. वर्धेला मुक्काम आहे. फक्त तुम्ही आम्ही शांत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.